ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त दिल्लीत भारत मंडपम इथं 3000 युवा नेत्यांशी संवाद साधणार आहेत. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. विकसित भारतासाठी 1 लाख तरुणांना राजकारणात सहभागी करून त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या संवादाचा उद्देश आहे. गेल्या वर्षभरात 16,914 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात पोलीस आणि अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाला यश आलं असून स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची ही सर्वाधिक आकडेवारी आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. ते आज दिल्लीत अंमली पदार्थ तस्करी आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावरच्या परिषदेत अध्यक्ष या नात्याने बोलत होते. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज पुण्यातल्या सीडॅक अर्थात प्रगत संगणक विकास संस्थेच्या प्रांगणात आयोजित प्रदर्शनाला भेट दिली. सीडॅकने विकसित केलेल्या तेजा JAS 64 या चिपचं आणि नोवा डेव्हलपमेंट बोर्डचं उद्घाटन अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झालं. MUMBAI मेट्रो लाईन 7 आणि 2A या दोन्ही मार्गांवर पूर्ण गतीनं संचलनासाठी CCRS अर्थात रेल्वे सुरक्षा मुख्य आयुक्तांकडून आज सुरक्षा प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. मेट्रो लाईन 7 आणि 2A साठी मिळालेली नियमित मंजुरी हे MUMBAI ला कार्यक्षम वाहतूक व्यवस्थेसह जागतिक दर्जाचं शहर बनवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. यानंतर akashvanimumbai केंद्राचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.